नमस्कार आज आपण केरण टेक्नॉलॉजी वापरलेल्या फ्लावरच्या प्लॉटवर वर आलोय शेतकऱ्यांकडून समजून घेऊ की पूर्वी इथं परिस्थिती काय होती आणि आता इथं काय परिस्थिती आहे नमस्कार नमस्कार तुमचं नाव भगवान खंडेराव गायकवाड राहणार जिवाळे तालुका निखड जिल्हा नाशिक बरं आपण या फ्लावर पिकासाठी टेक्नॉलॉजी वापरली पूर्वी या जमिनीमध्ये हे पिकं यायची का बरं होतच नव्हती अशी पिकच होत नव्हती कधी बरं लावल्यानंतर काय समस्या यायची तुम्हाला लावल्यानंतर मरवायची आणि पिवळे पडायचे द्राक्ष शेजाऱ्यांचा प्लॉट आहे पूर्णपणे पिवळा पडला बाळा तो दाखव तिकडे असं पिवळे पडायचे प्रत्येक पीक आता हो। या ठिकाणी तुम्ही वापरल्यामुळं म्हणजे तुम्ही ही जी काही रोपं आहेत तुम्ही सांगितलं की ट्रे मध्ये पुढून लावली त्यामुळे हो। काय तुमचे मर झाली का नाही मर काही कुठल्या प्रकारे मर नाही झाली बरं आता आपण पाहतोय बाळा हे दाखव खालीद हे फ्लावरची पानं आहेत खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे आणि आता हा किती दिवसाचा फ्लॉवर झाला सर हा पंचेचाळीस दिवसाचा फ्लॉवर दिवसामध्ये असा फ्लॉवर यायचा का नव्हता म्हणजे पहिली गोष्ट येतच नव्हता येतच नव्हता आज तुम्हाला कधी उत्पादन निघणं वाटतं पूर्वीच्या तुलनेत केरण टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं चांगलं उत्पादन निघणार चांगलं म्हणजे किती एक पट दोन पट तीन पट डबल निघणार डबल उत्पादन निघणार आहे शिवाय क्वालिटीच उत्पादन निघणार आहे क्वालिटी तुम्ही केरण टॅक्नॉलॉजी आपण समाधानी आहात का समाधानी ओके धन्यवाद